संजू परब आणि स्वतः माझा खूप मोठा राजकीय संघर्ष होता आणि राजकीय संघर्ष ह्यावरती होता की तो एक पक्षापुरती होता, कारण संजू परबचा पक्ष होता तो वेगळा होता, काँग्रेस किंवा स्वाभिमान ह्या पक्षातून होते आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आपण काम करत होतो. कारण त्यांनी आपले कार्यकर्ते तिकडे तयार करण्याची सुरुवात होती, मी भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो. पण हे सगळं करत असताना आम्ही केव्हा म्हणजे जे संघर्षाचा म्हणजे शेवटच्या टोकाचा जे संघर्ष आहे हे केव्हाच केलं नाही. म्हणून आज संजू परब आणि राणेसाहेबांच्या बरोबर प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने इकडे जी सावंतवाडीच्या तालुक्यामध्ये जी भारतीय जनता पार्टी संघटना होती ती एकत्र येऊन आपण काम करून चांगली पद्धतीने आपण बांधणी केली. आणि आज अनेकांनी संजू परब यांना वाढदिवसाच्या चांगल्या शुभेच्छा दिल्या, पण मी पण त्यांना वाढदिवसाच्या चांगल्या शुभेच्छा मी देण्यासाठी आज आलेलो आहे. फक्त मी कुठल्याही राजकीय शुभेच्छा देणार नाही, कारण राजकीय कारण मी संघटनेचा एक पदाधिकारी आणि संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे संजू वाईट वाटून घेऊ नको, तुला मी राजकीय शुभेच्छा देणार नाही की तुला तुझ्या जे मनातली जी सगळी इच्छा आहे तुझी ती लव पूर्ण हो. रा- राजकीय इच्छा मी साहेब मी देऊ शकत नाही, कारण ती सगळी काय तुझ्या मनातली इच्छा आहे ती पूर्ण हो. माझा नक्कीच मी किंवा आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे जे संघटन आहे आपलं या विधानसभेचं, नक्कीच सगळे वेळ आल्यानंतर तुझ्या पाठीशी राहू, हेच मी तुम्हाला चांगली शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त तू संघटनेवर जरा जोर दे. संघटना ही अतिशय महत्त्वाची आहे. जर संघटनेवर आपली जर पकड नसेल तर तर आपण काहीही करू शकत नाही, आणि संघटनेवर आपली पकड असेल तर आपण कुठलीही निवडणूक असो, शहरातली निवडणूक असो किंवा शहराच्या किंवा इतर आपण विधानसभेची कुठलीही निवडणूक असो, आपण सहजपणे आपण जिंकू शकतो. कारण मागच्या वेळी मी तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो, तेली साहेबांना आमचे उमेदवार होते, भारतीय जनता पार्टी पुरस्कृतच उमेदवार होते आपले. तेली साहेबांनी मला त्यावेळी पण शुभेच्छा दिली की त्यावेळी पण मला सांगितलेलं होतं पुढच्या वेळी तू, म्हणून मी तुला सांगतो आता तू कुठलेही कुठलेही म्हणजे कोणीही शुभेच्छा दिली ती मनावर घेऊ नको, काम करत राहा, संघटनेमध्ये काम करत राहा, संघटनेमध्ये कुठल्याही आश्वासनावर कुठलीही कोणाच्याही तू बळी पडू नको, हेच मी तुला चांगली शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.